सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो पळाले.
शंकर डॉन.
शंकर डॉन नाव आहे मित्रांनो याचं. तीच गाव
तिसगाव कल्याणचा.
गट क्रमांक एक मध्ये गटपास झाले मित्रांनो गाडी. सुंदर असं स्पीड लागले मित्रांनो गाडीला, सेमीसाठी पात्र झाली.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रतीक जाधव.
कोणता बैल घेऊन आला?
मोरया.
मोरया मित्रांनो गटपास झालाय गट क्रमांक अकरामध्ये. पायरा कोण होता मोरयाचा?
पायरा हो का राजा बोचा.
राजाबाजू घरचाच साज आहे का?
नाही नाही, आम्ही रामोसवाडी.
रामोसवाडीचा. ही जोडी मित्रांनो पळाली गट क्रमांक अकरामध्ये, सेमीसाठी पात्र झाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
होलीवाडीकरांचा गाणा देखील मित्रांनो गटपास झालाय गट क्रमांक एकोणीसमध्ये. पायरा कोण होताच? इंजान. जामकरांचा इंजान बघू शकता मित्रांनो. सचिन घोरपडे यांचा इंजान. जोडी गटपास झाली गट क्रमांक एकोणीसमध्ये. कशी पळाली गाडी? चांगली पळाली. ड्रायव्हर कोण होतं? ललगुंजे का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बघा मित्रांनो सेमीसाठी पात्र गाडी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आयुष अशोक जाधव मारल शंभूला बाडले.
कोणाला घेऊन आला होता? बाळेकरांचा शंभू देखील मित्रांनो कुमठे मैदानात दाखल झाला आहे. किती वेळ गटात गटपास झाला? गट क्रमांक पंधरामध्ये गटपास आहे. पहिरा कोण होता? रेटरेकरांच्या सावकाराबरोबर पळाला आहे मित्रांनो. गाडी चांगली पळाली. ड्रायव्हर कोण होते?
संजय ड्रायव्हर माळेगाव.
संजय ड्रायव्हर माळेगाव. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बोरकरांचा थैमान देखील मित्रांनो कुमठे मैदानामध्ये गटपास झाला आहे गट क्रमांक अठरामध्ये. पायरा कोण होता थैमानचा?
तिथं कसूरचा आहे.
कुसूरकरांचा आहे. गाडी कोणी पळवली?
अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकर.
अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांनी मित्रांनो गाडी पळवली. कशी पळाली गाडी?
गाडी दोन टांग्यांना लागलेली.
अंतरानं लागली गाडी. ठीक आहे, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. सेमीसाठी पात्र झालं मित्रांनो सर्जा, बघू शकता तुम्ही. सतरा तारखेला पण मित्रांनो सर्जा शंभर टक्के पळणार आहे. पुष्कर साबळे शिवतरकरांकडे मित्रांनो मुंबईचा बैल आहे. गट क्रमांक नऊमध्ये गटपास झाला आहे सुंदर. पायरा कोण होता? पायरा कोण होता सुंदरचा? शिवतरकांचा शंभू. शंभू आणि सुंदरची गाडी मित्रांनो गटपास झाली गट क्रमांक नऊमध्ये. सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. ओंकार भोर.
बैल कुठला घेऊन आला होता?
बैल पिंपरी चिंचवड काळेवाडी.
काळेवाडीचं नाव काय?
नखऱ्या. नखऱ्या.
काळेवाडीकरांचा नाकऱ्या देखील मित्रांनो कुमठे मैदान झाला होता. गट क्रमांक बावीसमध्ये गटपास आहे.
सामना आहे, सामना.
सामना झाला आहे का?
हा.
पायरा कोण होता आज?
पहिला होता पिस्टन.
पिस्टन बरोबर होता. पिस्टन कुठला?
पिस्टन कुठला होता हो तो? हा इथलाच आहे, शिवतरच्या इथलाच आहे, जवळचा, धुऱ्याच्या नियोजनात.
शिवतर इथला आहे का? गाडी कोणी पळवली?
दोरा ड्रायव्हरच.
दोरा ड्रायव्हर. गाडी मग तुमच्या मनासारखी पळाली?
हा.
ठीक आहे, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. हा प्रफुल्ल वापर.
कुठून आला होता?
साताऱ्यातनं मोरघर.
कुठला बैल घेऊन आला?
हा मोरघरचा बावऱ्या.
मोरघरकरांचा बावऱ्या देखील मित्रांनो कुमठे मैदानामध्ये गटपास आहे, गट क्रमांक एकवीसमध्ये. पहिरा कोण होता बावऱ्याचा?
हा नसरापूरचा तांडव आहे.
नसरापूरचा दांडवा.
हां, दख्खन पट्टा.
गाडी कोणी आणली?
सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हरने मित्रांनो गाडी पळवली. कशी पळाली गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
गाडी चांगली पळाली. हो, अपेक्षित आहे.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहू शकता मित्रांनो, गटपास झाला आहे गट क्रमांक एकवीसमध्ये. बघा मित्रांनो, एकाच धावणीची जवळपास तीन बैल मित्रांनो गटपास झालेले आहेत. याचं नाव काय?
याचं नाव हरण्या आहे.
हरण्या देखील मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक चौदामध्ये. हरण्याचा पायरा कोणाचा?
हरण्या ही गाडी मानी घरची गाडी पळाली. हरण्या आणि माणिकची गाडी पळाली.
हरण्या मित्रांनो हा आणि आहे माणिक. हरण्या आणि माणिक घरचीच गाडी मित्रांनो पळाली गट क्रमांक चौदामध्ये. ड्रायव्हर कोण होता या गाडी?
करण ड्रायव्हर शिवतर.
करण ड्रायव्हर शिवतरकरांनी मित्रांनो गाडी पळवली. कशी पळाली ही गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली पण गाडी.
अंतराने चांगली आली.
ठीक, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जवळपास तीन बैल मित्रांनो गटपास झाले त्यांचे, पाहू शकताय तुम्ही. सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव गणेश अशोक देशमुख, सिद्धेश्वर कुरोली.
सिद्धेश्वर गुरुलवरून आला आहे.
हो.
कोणता बैल घेऊन आला तो?
कुरोलीचा पावर, वर्धनकरांचा विकास, विक्रांत जाधव वर्धनगड आणि गणेश देशमुख कुरोलीकरांचा पावर.
पावर मित्रांनो कुमठे मैदानामध्ये गटपास झाला आहे गट क्रमांक तीनमध्ये. पायरा कोण होतास?
पैरा ह्याचा आपशिंचा.
आपशिंगचा होता.
हां.
गाडी कोणी आणली?
गाडी आणली पप्पू डायव्हर.
पप्पू ड्रायव्हरने.
हां.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो, चांगली पळाली.
ठीक, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पावर देखील गटपास झाला आहे गट क्रमांक तीनमध्ये. वाटेगावकरांचा पैलवान पैलवान देखील मित्रांनो कुमठे मैदानात दाखल झाला आहे. गट क्रमांक छत्तीसमध्ये दुसामध्ये मित्रांनो पळणार आहे पैलवान, अजून पळाला नाही आहे वाटेगावकरांचा पैलवान. पप्पू गायकवाड रायगावकरांचा वादळ देखील मित्रांनो कुमठे मैदानात आला होता. गट क्रमांक सहामध्ये गटपास आहे. पायरा कोण होता?
Marde, Rahul driver Marde.
Rahul driver Morde.
Rahul driver मर्डीकरांचा
त्यांचा फोन होता.
त्यांचा कोण होता का? गाडी कोणी पळवली?
Rahul driver.
त्यांनी स्वतः
स्वतः राहुल ड्रायव्हरनेच पळवली. कशी पळाली गाडी?
चांगली पाहिली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली ना?
हो.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.